पंचकृषीमधील बहाळगाव ग्रुप ग्रामपंचायत सरपंच, डेप्युटी सरपंच आणि सर्व सदस्य, गावाचे आदर्श नागरिक आणि सर्व युवा शक्तीचे सर्व प्रेरणास्थान, आज वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात आमचे प्रेरणास्थान गुरुवर्य आधारस्तंभ अण्णासाहेब प्रमोद पाटील, ताईसो शरददादा माने आणि सर्व युवा शक्ती आमच्या आणि आमचे आदर्श शिक्षक, गावाचे सुजाण नागरिक आज या संकल्पनेला सन्मान देऊन अण्णांच्या शब्दाला पाळून आज आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या आपण शाळेमध्ये वृक्षारोपण करून आपले बहाळ परिसर आणि पंचकृषी सुजलाम सुफलाम करत आहेत. आणि अण्णांनी हा संकल्प हाती घेऊन हे पावन काम आपल्या गावात, आपल्या शाळेत संपन्न करत आहोत. आणि लसीकरणाचा देखील त्यांनी मोहिमेचा मोठा आढावा घेतलेला आहे आणि गावाचं त्यांनी सर्वात विकासाचं काम पुढे घेतलेलं आहे. अशा अण्णांना मी माझ्या सैनिक परिवाराच्या वतीने, जय जवान ग्रुपच्या वतीने, सर्वांच्या वतीने वंदन करतो, थांबतो. बोलो भारत माता की जय! जय जवान, जय जवान,
जय किसान! जय किसान!